गंगूबाई, चिखलदऱ्याले चल ना मग, मी काहीच हरकत नाही. तुम्ही सगळ्या जणींना निर्णय घेतला असेल तर मी बी येतो. शांताबाई, निर्णय घेतला म्हणजे आता सगळे मिळून आपल्याला गाडी ठरवा लागते, सगळे मिळून पैसे द्यावे लागतात. असं नको समजू गंगूबाईन मी गाडी ठरवली त्याच्यात तुला फुकटात नेईन म्हणून. नाही बाई सविता, आता तर मी त्यासोबत येतोच, त्या मागा लागून येतो आणि गाडीचा एक रुपया बी देत नाही. गंगूबाई, सविताला मी किती वेळा नेतो, किती वेळा काही काही देतो. आता एकदा मला सवितानं नेलं म्हणजे काय होते, मैत्रिणीला न्यास लागते. सविता, आता माझा खर्च तू देशील, बस ठरलं सगळं.
ठरलं सगळं. शांताबाई, मस्त कामं केले शांताबाई ते आता.
शुभांगीताई, या ना, या या घरात या.
काही बोलवू नका घरांदी. कोण सांगितले तुम्हाला माया पोरीसाठी पाहुणे आणण्यासाठी? आणि पाहुणे बी असे आणले चादळले. शांताबाई, मी समजली नव्हती तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाऊ शकता म्हणून. माया पोरीसाठी शिकली सवरली पोरगी माई, नोकरी नाही लागली म्हणून काय तिने काय नोकरी लागणारच नाही काय? आणि तुम्ही असा पोरगा घेऊन आलाय माया पोरीसाठी पाहायला तिले.
नाही नाही येईन बाई, माझा उद्देश तसा नव्हता, खरोखर माझा तसा उद्देश नव्हता.
सविताबाई, पाहा ना तुमच्या मैत्रिणीनं माया पोरीसाठी पाहुणा आणला ना पायासाठी. पोरगा सांगतो ना मी, तो पैलवान गावातला, तो घेऊन आली शांताबाई माया पोरीले.
शांताबाई, खरंच का शांताबाई? काहून हो? बिचारे, एवढी चांगली पोरगी मीनाक्षी, काहून तिचं असं वाटोळं करायला निघाली शांताबाई तू? सविता, तोंड सांभाळून बोलतो. मी कोणाचं वाटोळं करायला निघाली तुला माहित आहे काय काही? माझ्या इनी समोर तू काही बी बोलून राहिली.
शांताबाई बरोबर बोलून राहिली सविताबाई. शांताबाई गरम नको शांताबाई.
शुभांगीताई, जाऊ दे, जे झालं ते झालं. चालतं का आमच्यासोबत चिखलदऱ्याले? आमची ट्रिप चालली चिखलदऱ्याले, उद्या सकाळीच 4 वाजता निघतो आम्ही.
चला शुभांगीताई, तुम्ही पण चला. या इनबाईला घेऊन जा ना मायावरचं, आणि जरासं तिकडून डोकं शांत करून आणा. कोणत्या पोरीले कोणता पोरगा, कोणा पोरीले कोणती पोरगी, जरा डोक्यात घाला तुमच्या शांताबाईच्या. शांताबाई शांत होय.
अरे गंगूबाई, त्याच्याने माझा दोष काहीच नाही. मला गावातला माणूस भेटला, त्याने सांगितलं मला हा पाहायला चाललाच होता, फक्त मी सोबत गेली. तो म्हणे मला काम आहे. म्हटलं चल बाई, मी तिकडे चालली, माझ्या पोरीची ननदच आहे म्हटलं. मला माहित आहे हा काय करते काय नाही करत, तर सोबत गेली फक्त मी. सोबत गायचं एवढं नाव बदनाम झालं माझ्या. चल शांताबाई. गंगूबाई चल बरं तू, आपल्याला उद्या गावले जायला लागते, अजून तयारी राहिली करायची, आज दिवसभर कामं पुरतात.
चल शांताबाई, येतो मग आम्ही.
रिंकून मला फोन करून बोलावलं. हा बाई येऊन आला तो पोरगा, चांगला आहे, असा आहे तसा आहे. मी काय घुमली काय? थांब आता, आता रिंकूला फोन करतो.
हॅलो, कोण? आई? आई बोल आई. रिंकू, अक्कल नाही काय तुले? बोल आई म्हणतो अजून. तुला फोन केलता ना मी पहिले, हे पाहुणे तुझ्या घरी येऊन राहिले म्हणून. तू काय म्हणस? आई खूप चांगला पोरगा आहे, खूप चांगला पोरगा आहे, ये तू त्याच्यासोबत म्हटलं ना रिंकू तू? तुला माहित नव्हतं काय असा असा पोरगा आहे म्हणून? तो तू कोण मला ये म्हटलं त्याच्यासोबत? तुला माहित आहे काय तू सासू आलती माझ्या घरी आता माझ्या संग भांडणं करायला. आई खरंच काय? मला नाही माहित आई. रिंकू, तुझी सासू पहिलेच म्हणे आम्हाला माहिती आहे सगळ्या गावांनी म्हणे कसा पोरगा आहे तर. तुला माहित नव्हतं काय मग? विनाकारण माझ्या नावाची बदनामी केली का नाही तू? त्या सासूच्या नजरेतून, सासूच्या नजरेतून पाळवलं का नाही माझ्या ते? रिंकू, कोणत्याही बी लेकीबद्दल चांगलं होते रिंकू, असे अडथळे आणू नको तू, लक्षात ठेव. तुझी आई सगळं तर चांगलं करते, तुला असं शोभत नाही रिंकू. आज मला तुझ्या लय राग आला रिंकू. मला बी माहित नव्हतं आई, माझ्यावर दोष नको देऊ तू. जाऊ दे, जे झालं ते झालं, मी सांगतो मनीषला समजून.
रिंकू.
ठीक आहे आई, माझी सासू आली, मला आवाज देऊन राहिली. ठेव आई. किती काही म्हणेन तुझी सासू आता, चपर चपर करू नको, चपर चपर करायले ठेव. अरे आई, काय झालं आई?
रिंकू, काय झालं म्हणतो अजून? काऊन अशी करून राहिली माझ्या पोरीसोबत तू? त्यासोबत मी चांगली वागली रिंकू, महिनाभर तुझ्या केलं मी. आता जरा महिना झाला नाही, आता त्या गुण नको दाखवू तुझे. तुझ्या आईनं तुझ्या मिळून माझ्या पोरीचं काय वाटोळं करायला निघाल त्या तुम्ही, सगळं माहीत पडलं मला. आणि मनीषला बी हुशार करून दिलं माय. आता समजू नको तू, आपण सांगू तर नवरा ऐकीन म्हणून.
आई शिल्लक बोलू नका तुम्ही. वाटोळं केलं, काय केलं वाटोळं तुमच्या पोरीचं? मी जे जे मी बोलून राहिले ते ते तुम्ही बोलूनच बोलून राहिले तुम्ही. कोणी पुरीले पोरगा पाहायला येत असते? ज्याच्या घरी पोरगा पोरगी आहे, गुन्हा करतात ते लोक, पाहुणे पाहिले घेऊन जातात तर मला शिकून राहिले असा पोरगा आणला आणि तसा पोरगा आणला. ज्या लायक असला त्याच लायक पोरगा आणते कोणी.
थांब रिंकू.
काय म्हणून राहिले तुम्ही? सांगा काय म्हणता. थांबली.
कोणत्या लायक आहे माई पोरगी? सांग कोणत्या लायक आहे माई पोरगी? तू म्हणता ना ज्या लायक पोरगी असते त्याच लायक पोरगा भेटते. लायकी काऊन राहिली तू मा पोरीची? आणि तुही काय लायकी आहे तर सांग ना. तुला सगळं चांगलं चांगलं पाहिजे, नवरा चांगला, घर चांगलं, सगळं चांगलं पाहिजे तुले. आणि मा पोरीला नाही पाहिजे चांगलं. मोठी हुशार झाली तू, समजू नको तू. आता सांगतो त्या मनीषले, तिच्या म्हटल्यानं काय ऐकू नको म्हणून. तू तर आमचं घर फोडायच्या मागं लागली वा.
मी नाही फोडत कोणाचं घरंदार, मला नाही समजत काही. मला सांगून राहिले तुम्ही, सांगा आता तुमच्या पोराले.
आता सांगतो मनीषले, लय नखरेल झाली म्हणून हे. पाहि ना, माया पोरगा लग्नाचा, हे दुसरं पणी होती तरी इले चांगलं सांभाळलं आम्ही. आणि काय गुण आणले हिनं पाहिनं, गुण आणायले माय तर भले गोष्टी करते. आणि पोरगी पाय. मनीष कुठे गेला मनीष?
शांताबाई, हा शांताबाई, चिखलदऱ्याला चालली काय तू उद्या? सुषमा, कोण सांगितलं तुला? सवितानं सांगितलं काय? नाही शांताबाई, पुष्पानं सांगितलं मला. पिंकीला माहीत पडलं अशी, लढत जाय म्हणे पिंकी. पुष्पा म्हणे शांताबाईनं माहिती नाही केलं म्हणे, नाही तर मागच्या खेपीनं शांताबाई माझ्याकडे सांगायला आलती, या बारीनं सांगितलं नाही म्हणे शांताबाईनं. लय नाराज झाली पुष्पा शांताबाई. आणि का शांताबाई, मला बी सांगितलं नाही त्या कोण कोण चाललं व? सुषमा, अरे मला काहीच माहित नाही. सविता आणि गंगूबाई आलती माझ्या घरी, शांताबाई चलतो म्हणून. कोण कोण चाललं, काय काय चाललं, गाडी कोणती ठरवली, मला काहीच माहित नाही. सुषमा, चल ना, तू बी चलशील तर एक दिवस आपण लेट जाऊ, सर्व जणी मिळून जाऊ ना मग मागच्या सारखं. कसं सुषमा, सगळ्या जणी असल्या की मजा येते मस्त. बरोबर आहे हो. गंगूबाई सुनीले घेऊन चालली वाटते मनीषाले. शांताबाई, एक काम कर मग, मी मा सुनीले बी घेतो, तू बी घे त्या सुनीले, सर्व मिळून जाऊ ना मग आपण आणि मोठी गाडी करू, मस्त चिखलदरा फिरू. हा सुषमा, कर मग तसं कर. सांगतो मग मी सविताले एक दिवस लेट जाऊ म्हणून. हं? ठीक आहे शांताबाई, तू सविताच्या घरी जाय, मी मा सुनीले सांगतो. मैसून सुट्टी काढली एक दिवसाची मग शाळेतून. चल शांताबाई, नाहीतर आपण कुठे जात नाही, मस्त मजा येते सोबत सोबत गेल्यानं. डबा पार्टी करू मस्त तिथे, डबे घेऊ घरून. ठीक आहे सुषमा, चल मी बी येतो मग. चला आता जेवढे बकेट नेतो आणि बबलीला सांगतो, बबलीला बरं वाटेल. नाही नाही नवरा नेत कुठे सा, आपली सासूच घेऊन जाते. अरे बाबा झोपेलात, वावरात उशीर झाला वाटते बाबाले. गण्याला सांगून देतो तू ट्रॅक्टर मारून दे म्हणून. हॅलो गणे, बाबा झोपेलात रे, दे ट्रॅक्टर मारून मग तूच.
ठीक आहे राजा, घरी निरोप देऊन देजो. आपस ते बाबा उठले की वावरात चक्कर मारतात, मग मग नाही पाहिजे असं मारलं आणि तसं मारलं.
ठीक आहे गणे, सांगतो मी घरी. राजाजी कुठे गेले? हे इकडे यावं मी. सविता, काय झालं? पाहि ना, आईनं, तुमच्या आईनं मस्त ठरवली मीटिंग चिखलदऱ्याला जायसाठी आणि सगळ्या बाया सुनीले घेऊन चालल्या आणि तुमच्या आईनं मला शब्द नाही सांगितला. शब्द कायले म्हणतात, मी चिखलदऱ्याला चालली की इकडे चालली की ट्रिपला चालली. पाहिलं नाही, नवरा घेऊन जात तर सासू बी तशीच झाली. आई चालली चिखलदऱ्याला, मला तर माहिती नाही सविता. तुम्हाला काय माहित आहे, पण मला सगळं माहीत पडते बरं. तुमच्या आईने किती काही लपून ठेवलं आणि आजकाल तुम्हाला सांगतो, तुमची आई काही चांगलं वागून नाही राहिली माझ्यासोबत. सगळं मला लपून लपून व्यवहार करून राहिली तुमची आई.
हो सविता, तेवढेच कामात मला. सुनीच्या लपून लपून व्यवहार करायचे, लाखानं व्यवहार केले नाही, आहे ना सविता?
आई, खोटं नका बोलू आई. तुम्ही सांगितलं का मले? मला सविता काकूचा फोन आला, चलता का चिखलदऱ्याले म्हणून. तुम्ही सांगितलं का मले? दुसऱ्या जवळून माहीत पडते आई, पण तुम्ही आजकाल सांगून नाही राहिल्या मले. काहून काहून तुम्ही अशा वागून राहिल्या माझ्यासोबत? सविता, तू भांडण गेलं अशी आईसोबत? नाही आई तर तुला पहिले सांगते सगळं. आई, काय झालं आई?
राजा, जा राजा, तू ड्युटीवर जाय. तू काही डोकं नको खालू राजा याच्यांदी. या बायका काही बऱ्या नाही आहे. घडी भऱ्या म्हणतीन काय, घडी भऱ्या म्हणतीन काय. जाय जाय राजा, तू जाय, मी पाहतो काय आहे तर.
काय आवाज येऊन राहिला? शांती कुठे झाली? शांती चिखलदरा? मी येतो बरं, तू समजू नको मी घरी राहीन म्हणून. बाबा, चिखलदऱ्याले मग जा जा, वावरांनी ट्रॅक्टर आहे. आताच गण्याचा फोन आलता, तुम्हाला सांगायला चालतो मी, तुम्ही झोपले होते. हाव रे, मला वावरांनी धाडून द्या तुम्ही आणि तुम्ही पया मस्त गावा.
चिंतेचे बाबा, काहीच ठरवलं नाही अजून. जाऊ तर सगळं जण जाऊ बस.
हा शांती, तेच म्हणून राहिलो मी. चल मी येतो वावरातून, ट्रॅक्टर आहे म्हणते राजा. सविता, आई तुले मी नेते, एवढं ठसन बोलू नको तू. चल ताट वाढून दे मले, चल चल लवकर. राजाजी, तुम्ही आता म्हटलं म्हणून, नाही तर आपल्याला माहिती नसतं. पाहून घे, जागच्या जागीच पलटी मारली की नाही तुमच्या आईनं.
पाहून घे मंडळी, पाहिलं सरकारी लाईन आहे का कोणी? खूप जणांच्या नावाच्या कमेंट आल्या आहेत. आपण काही जणांचे नावं घेऊ. माधुरी दिलीप मेश्राम, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. रत्नप्रभा ठाणेकर, रामटेक. मेघा नितीन संग्रल, लता गोरे, देलोली कॅम्प. वेदांत विराज स्वराज देवांश, पूजा सोईतकर. चला व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. मस्त चिखलदरा ट्रिप पाहू मग आपण. हं?